नमस्कार बांधवांनो, मी महेश शिंदे बोलतोय. आपल्या माजलगाव तालुक्यामध्ये, आपल्या माजलगाव मतदारसंघामध्ये थोडक्यात जे आपल्या मराठा समाजाच्या बैठका झाल्या की तुम्ही चार जूनला आपल्याला पाटलाच्या सपोर्ट सर असतो, आपल्याला अंतरवालीला जायचं आहे आणि ते व्हिडिओ व्हायरल झाले, पोरांनी पोस्ट केल्या, तर पोलिसांनी विनंती केली किंवा त्यांना ते व्हिडिओ डिलीट करा. तर व्हिडिओ डिलीट का करायचे? लोकशाहीने आम्हाला आंदोलन करायचा अधिकार दिलेला आहे आणि आम्ही ते करत आहोत. प्रामुख्याने त्याच्यात कोणत्या जातीचा उल्लेख नाही, काही नाही. जे संविधानाने आम्हाला अधिकार दिलेले आहेत ते पूर्णपणे आम्ही ते करणार आंदोलन. आणि तुम्ही आंदोलन करू नका असं म्हणू शकत नाही. त्यामुळे मुलांना विनंती आहे, कुणीही न भीता आपले जे म्हणणं आहे ते ठो ठोकपणे मांडा. कुणाच्याही भूलथापीला बळी पडू नका. आप फक्त आपले जे आंदोलन आहे ते शांततेचं आहे, त्याच्यामुळं आपलं आंदोलन हे शांततेचं होणार आहे. एवढीच नम्र विनंती. सर्वांनी चार जूनला अंतरवाली सराटी इथे यायचं आहे. नमस्कार, जय जिजाऊ.